Hello guys, good morning. बघू शकता किती मस्त पाऊस पडतोय. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आता खाली आलेलो आहोत. आणि यांचा पसारा बघा किती, म्हणजे काहीच नीट ठेवत नाही. ही खेळणे अशी होतात ना, बोलू नका. आणि यांचं भांडण चालूच असतं टॉम अँड जेरीसारखं. बघू शकता. हां, तक्रार करत आहे हा जेरी, वेदू दादा देत नाही आहे दीदीला खेळणी. आणि वेदू दादाने पण आंघोळ केलेली नाही. Kridha पण बघा अशी जिबलाट काढते बाहेर. हिने पण आंघोळ केलेली नाही आणि मी पण आंघोळ केलेली नाही आहेत. आता आम्ही खारीत जात आहोत. ही बघू शकता ऋषींची तयारी चाललेली आहे. आज ऋषींचा उपवास आहे, ऋषीपंचमीचा. भाकरी भाजत आहे लाटणीने आणि मम्मी केल्याचं पान घेऊन आलेले आहे. हा खाली आलेले आहे मी. आणि इथं आमचं शॉप आहे भाजीचं इथं. आणि हा भाऊ माझा उभा आहे. आणि इथे किराणा आहे, किराणा शॉप आहे इथे किराणाचं. आणि आता आम्ही इथून जाणार आहोत उगरीवर, बंदर, बंदर म्हणतात तिथे. तिथे बंदरावर खाडीत आंघोळी करण्यासाठी आम्ही जाणार आहोत. ऋषींचा उपवास, आम्ही निघालो आहोत आणि आम्ही बंदरावर आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता आता माझ्या मागे, माझ्या इथे माझ्या मागे मयुरी आहे आणि माझ्या साईडला बघू शकता शिवमंदिर आहे. हा शिवमंदिर आहे आणि हा आमचा इथे घर आहे. आम्ही इथे 10 वर्ष राहिलेलो आहोत. आणि या बघू शकता तुम्ही आलेले आहेत. आता आम्ही बंदरावर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता ही उघड, इथे आम्ही बोसकी लावायचो, मच्छी पकडायचे. हा कापरी देवाचं मंदिर आहे आणि आम्ही कापरी देवाच्या मंदिरात आंघोळीसाठी आलेलो आहोत. ऋषींच्या काकू आहेत सर्व. ऋषींची पूजा करून, कापरी देवाच्या पाया करून आम्ही घरी जात आहोत. आम्ही संध्याकाळी काकांच्या इथे आलो आहोत. आरतीचा टायमिंग झाला आहे गणपतीत. आरती करण्यासाठी सर्व आलो आलो आहोत. हा आमचा मोठा दादा बघू शकता तुम्ही काय करतोय. आणि हा छोटा आरती घेतलेली आहे आणि आता आरतीला सुरुवात करू.
इथे बघू शकता तुम्ही, जुगार बसलेलं आहे, पत्ती खेळायला बसलेले, छोटी मोठी सर्व एकत्रच बसलेले आहेत. पोरा बालांना घेऊन बसलेले आहेत. पोरं रडतील, हे करतील, पण खेळायचंच आहे आम्हाला. हे बाकीचे त्यांना बघून हसतात की याला गुल्ले आलाय, त्याला एक्का आलाय, त्याला बादशाह आलाय. बघू शकता कसे खेळत बसत आहेत. आणि आता डान्स आता बघू शकता, सर्व डान्सर उतरलेले आहेत, सर्व डान्स करत आहेत.
आता बघू शकता गाईज. वेदू
माझ्या डोईवर पडली
सुपली घेऊन छोट्या छोट्या
परत जा, परत जा.
तुम्ही पण एन्जॉय करा डान्स.
गाणी अगोदर जा, स्टॉप कर.
मी, मम्मी, दादा, माझा भाऊ, मोठी आई आणि मयुरी बघू शकता.
हॅलो, घरी नाही. हा. कोण बोलतोय? कोण कोण आहो? मग येता येता मी चालू. हा, आलो ना. कोण होणार मानकरी? मानकरी कोण होणार? मानकरी कोण होणार? कोण होणार मानकरी? कोण होणार मानकरी? कोण होणार? कोण होणार मानकरी? ए दादे, बक्षीस बघ माझ्याकडे, बक्षीस.
खूप एन्जॉय केलेलं आहे गाईज. आणि आता ब्लॉग आपला इथे एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.